कारंजा लाड येथील संस्कृती महिला मंडळाच्या वतीने विद्याभारती कॉलेजमध्ये महिलांसाठी आणि मुलींसाठी आत्मबल आणि सुरक्षा प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. सध्याच्या काळात वाढत चाललेले गुन्हे, महिलांवरील अत्याचार, छेडछाड तसेच व्यसनाधीनतेमुळे घडणाऱ्या गंभीर घटनांचा पार्श्वभूमीवर हे शिबिर अत्यंत महत्त्वाचं ठरलंय. आजच्या घडीला मोबाईलचा अतिवापर, विविध व्यसने आणि विकृती यामुळे समाजात गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडत असल्याचं दिसून येत आहे. नुकत्याच घडलेल्या मालेगाव येथील चार वर्षाच्या मुलींवरील अत्याचार आणि हत्येसारख्या घटनांनी समाज हादरून गेलाय. अशा घटनांमुळे महिलांच्या आणि मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असून स्वतःचं संरक्षण स्वतःच कसे करावे याची जाणीव निर्माण व्हावी यासाठी हे प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्कृती महिला मंडळाच्या अध्यक्षा दीपिका देवळा तर उपाध्यक्ष सपना संघवी उपस्थित होत्या. प्रमुख अतिथी म्हणून प्राचार्य R M Patil, Vidyabharati college Karanja, Vardhaman फाउंडेशनचे अध्यक्ष गौरवजी लाठिया, भाजपचे ज्येष्ठ नेते निशाजी गोलछा, माजी नगराध्यक्ष दामजीर पाटील तसेच कार्यक्रमाचे मार्गदर्शक विनय लोढा उपस्थित होते. या प्रशिक्षण शिबिरात मुलींना स्वतःच्या संरक्षणासाठी आवश्यक असलेल्या मूलभूत सुरक्षा पद्धती, आत्मविश्वास वाढवण्याचे उपाय, धोक्याच्या प्रसंगी कशी प्रतिक्रिया द्यावी तसेच मानसिक बळ कसे निर्माण करावे याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाला विद्याभारती कॉलेजमधील बहुसंख्य विद्यार्थिनी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी या उपक्रमाचे स्वागत करत अशा प्रकारचे उपयुक्त प्रशिक्षण कार्यक्रम नियमितपणे राबवावेत अशी मागणी केली. या बातमीचा आढावा घेतलाय वाशिम जिल्हा प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.
नारी अबला नहीं सबला कहलाती है, चूल्हा चौकी से ऊपर उठकर अंतरिक्ष में तिरंगा लहराती है. आपको ये सूचित करते हुए मैं अत्यंत खुशी हो रही है कि संस्कृति महिला मंडल कारंजा लाड की ओर से हमारी बेटियों की सुरक्षा के लिए दो दिवसीय आत्मरक्षा सुरक्षा प्रशिक्षण शिविर रखा गया है. इसमें कारंजा की लगभग तीन सौ से चार सौ लड़कियों ने उत्स्फूर्त भाग लिया और हमें बहुत अच्छा प्रतिसाद दिया. हम चाहते हैं कि भविष्य में भी हमारी ओर से ऐसे प्रोजेक्ट होते रहे और आप सभी का सहयोग हमें मिलता रहे. धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगर येथे भारतीय क्रांती दलाच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. हातगाव येथील सक्षम ताटे हत्याकांड प्रकरणाची तातडीने फास्ट ट्रॅक कोर्टात सुनावणी करून पीडित कुटुंबाला जलद न्याय द्यावा अशी ठोस मागणी या निवेदनातून करण्यात आली. हे निवेदन भारतीय क्रांती दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष शैलेंद्र मिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सादर करण्यात आले.
निवेदनात म्हटलंय की हदगाव परिसरात प्रेम संबंधातून उद्भवलेल्या वादातून सक्षम ताटे याची निर्घृण हत्या झाल्याचा आरोप आहे. या प्रकरणातील सर्व आरोपींवर कठोरात कठोर कार्यवाही करण्यात यावी, तसेच भविष्यात अशा घटनांना आळा बसावा यासाठी प्रशासनाने विशेष उपाययोजना कराव्यात अशी मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली. या प्रकरणात जातीय द्वेषाची शक्यता असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला असून राज्य सरकारने विशेषतः गृह विभागाने या प्रकरणाची सखोल, निष्पक्ष आणि पारदर्शक चौकशी करावी अशीही मागणी निवेदनात करण्यात आली आहे. तसेच तपास प्रक्रियेत कोणत्याही प्रकारचा पक्षपात अथवा हस्तक्षेप होऊ नये आणि न्याय प्रक्रिया वेगाने पुढे न्यावी असेही स्पष्ट करण्यात आले. भारतीय क्रांती दलाने निवेदनात तपास यंत्रणेत काही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून उदासीनता दिसून येत असल्याचा आरोपही केलाय. या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल घेऊन मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी या निवेदनाची प्रत पाठवण्यात यावी अशी विनंती विभागीय आयुक्तांकडे करण्यात आली. दरम्यान सक्षम ताटे हत्याकांडाचा भारतीय क्रांती दलाच्या वतीने तीव्र निषेध नोंदवण्यात आला असून आरोपी विरोधात कठोरतम कायदेशीर कार्यवाही करावी अशी मागणी पुन्हा एकदा ठामपणे करण्यात आली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय संभाजीनगर येथून प्रतिनिधी माधव खिल्लारे यांनी.
यासाठी भारतीय क्रांती दलच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत ज्या ज्या एस सी समाजाच्या हत्या झाल्या त्या प्रेम प्रकरणातून झाल्या, एक तर या गायरान धारकाच्या विषयाहून झाल्या, परंतु ज्या ज्या वेळेस हत्या झाली फक्त अनुसूचित जाती जमातीच्या मुलाच्यावर ज्या हत्या झाल्या आणि हे आज त्याच पद्धतीनं नांदेडच्या सक्षम ताटेची ही निर्घृण हत्या करण्यात आली आहे. सक्षम ताटेच्या डोक्यात फरशी टाकून त्याला गोळ्या झाडून त्याला ठेचून मारण्यात आले. मित्र, हे महाराष्ट्रामध्ये आज आज नाही तर देशामध्ये देशाला स्वतंत्र होऊन आज अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे, तरी पण इथं एखाद्या टचरी काय म्हणतं चटणी काय म्हणते टचरी ठेचल्यासारखे इथं माणसं मारली जातात. त्यामुळे या देवेंद्र देवेंद्र फडणवीस सरकारने याची चांगल्या प्रकारे दखल घ्यावी, कारण की त्यांच्या कार्यकाळामध्ये असं अनुसूचित जातीची हत्या झालेली आहे आणि त्यांनी असं काही कठोर कायदा करावा की एस सी समाजाच्या मुले मुली मारल्या जाणार नाही. कारण की भारताला या भारताला बाबासाहेबांनी संविधान दिलं, परंतु संविधानचे समता, स्वतंत्र न्याय बंधुता कुठेतरी त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे अशी मागणी आम्ही आज विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन करून करत आहोत. तसेच मित्र, आपल्याला भारतीय क्रांती दलाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लढा उभारावा लागेल, कारण की जात ही जात नाही, कारण की जातीचे दुश्मन या महाराष्ट्रामध्ये मनुवादी खूप भरलेले आहे, ठासून भरलेले आहे. अगर यांचा बिमोड करण्यासाठी आपण जर एकत्र आलो नाही आणि या समाजाला वेगळी दिशा दिली नाही तर असेच अनेक गोरगरिबांची मुलं मारल्या जातील, त्याच्या विरुद्ध कोणी आवाज उचलणार नाही. यासाठी सर्व भारतीय क्रांतीच्या विनंती करतो, यापुढे आपला लढा सक्षम करू. एवढेच बोलतो आणि इथेच थांबतो. जय भीम. भारतीय संविधान
प्रश्नाचा हे उद्देश काय तुमचा?
जिल्हा नांदेड हदगाव या ठिकाणी सक्षम ताटे या मुलाची प्रेम प्रकरणातून निर्घृण हत्या करण्यात आली. त्या मुलीच्या भावाने आणि बापाने त्याच्या अंगावर गोळ्या झाडल्या आणि त्याच्या डोक्यावर फरशी फोडून त्याला ठेचून मारण्यात आले. या निदर्शनातून असं सांगणं आहे की महाराष्ट्रामध्ये जातीच्या नावाखाली अनेक माणसे मारली जातात, परंतु जर एस सी कॅटेगरी असला, एस टी कॅटेगरी जर असला आणि सवर्ण जर मुलगी असली तर तिच्या आई वडिलांना असं असं म्हणजे निदर्शन तर त्या मुलाची निर्घृण हत्या करण्यात येते आणि हे महाराष्ट्रामध्ये भरपूर वेळेस असं घडलेलं आहे.
तुम्ही निवेदन देणार आहात तर काय मागणी करणार आहात शासनाकडे?
आमची अशी मागणी आहे की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्याकडे गृह खातं आहे, या अशा निर्घृण हत्येच्याबद्दल त्यांनी एखादा कठोर कायदा करावा आणि फास्ट ट्रॅकमध्ये चालून त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. माझं नाव
बोलो जोर से.
माझं नाव शैलेंद्र मिसाळ, भारतीय क्रांती दल राष्ट्रीय अध्यक्ष.
एटापल्लीतील साप्ताहिक मंगळ बाजारातील तालुक्यातील तब्बल पन्नास ते साठ गावांमधून नागरिक मोठ्या संख्येने खरेदीसाठी येत आहेत. मात्र वाढती गर्दी आणि पार्किंग व्यवस्थेचा पूर्ण अभाव यामुळे दर मंगळवारी बाजार परिसरात वाहतूक पूर्णतः कोलमडत आहे. बाजार परिसरात नागरिकांकडून वाहनाची सर्रास रस्त्यावरच पार्किंग केली जात असल्याने दुकानदारांची ये जा अडते, ग्राहकांना चालणेही कठीण होतं. तसंच मुख्य रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण होत आहे. या कोंडीमुळे छोटे मोठे अपघात होण्याची शक्यता वाढली. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांना तारेवरची कसरत करावी लागत असून अडथळा करणारी वाहने हटवताना नागरिकांमध्ये वारंवार वादही होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचाही प्रश्न निर्माण होत आहे. याबाबत नागरिकांचं स्पष्ट म्हणणं आहे की एवढा मोठा बाजार भरत असताना नगरपंचायत प्रशासनाने तातडीने स्वतंत्र पार्किंग झोन उपलब्ध करून देणे अत्यंत गरजेचं आहे. योग्य पार्किंग व्यवस्था करण्यात आली नाही तर दर मंगळवारी ही समस्या अधिक तीव्र होत जाणार असल्याचा इशाराही नागरिकांनी दिलाय. दरम्यान नागरिकांच्या वाढत्या नाराजीमुळे नगरपंचायत प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेत. आता तरी प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन तातडीने कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी जोरदार मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जाते. या बातमीचा आढावा घेतलाय एटापल्ली प्रतिनिधी तेजस गुज्जलवार यांनी.
नमस्कार, मी तेजस गुज्जलवार. आपण बघू शकता एटापल्ली तालुक्यामध्ये आज मंगळवार बाजार आहे. आज मंगळवारच्या बाजाराच्या दिवशी आपण बघू शकता इथं गाड्याची इकडे रांगा लागलेल्या आहेत आणि या रांगामध्ये दुकानदारांना.
सामान्य नागरिकांना खूप नुकसान होत राहिले आहे. याच्याकडे नगरपंचायतीचे दुर्लक्ष होत आहे. पार्किंगसाठी जागा उपलब्ध करून देण्याचे काम हे नगरपंचायतीचे असून पार्किंगसाठी नगरपंचायतने गाडी गाडी ठेवण्यासाठी पार्किंग उपलब्ध करून द्यावे अशी नागरिकांची जोर मागणी मागणी आहे. आणि बघू शकता आपण हे अ, जे पोलीस हे दिसत आहे तिथं याच्यामध्ये पोलीसवाल्यांना किती कंटाळा येतो त्यांना ट्रॅफिक सावरासाठी आणि हे ट्रॅफिक दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि पंचायत समिती जागा उपलब्ध असून नगरपंचायतने याचा काही तोडगा काढावा अशी नागरिकांची मागणी जोर घेऊ लागली आहे. Tejas Gujalwar twenty four by seven.
Police अधीक्षक नवनीत कावत यांची दीपक देशमुख यांनी भेट घेतली. कथित फोन रेकॉर्डिंगची गंभीर दखल घेऊन संध्या आणि दीपक देशमुख यांना तात्काळ संरक्षण देण्याची मागणी. परळी वैजनाथ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ संध्या दीपक देशमुख आणि त्यांचे पती माजी नगरसेवक दीपक रंगनाथ देशमुख यांच्या जीवितास आणि सुरक्षिततेस धोका निर्माण होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली. याबाबत दीपक देशमुख यांनी बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची प्रत्यक्ष भेट घेऊन सविस्तर निवेदन सादर केले. परळी शहरात वीस डिसेंबर रोजी मतदान होणार असल्याचे कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखणे अत्यंत महत्त्वाचं असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलंय. निवडणूक काळात कथित गैरप्रकारामुळे शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं असून कोणत्याही क्षणी अनुचित घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा गंभीर इशाराही निवेदनातून देण्यात आलाय. यापूर्वी खासदार बजरंग सोनवणे यांनी एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री यांना लेखी पत्र देऊन सौ संध्या देशमुख आणि दीपक देशमुख यांना तातडीने पोलीस संरक्षण देण्याची मागणी केली होती. मात्र परळी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी याबाबत अपेक्षित दखल घेत नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे. पोलीस अधीक्षकांची भेट घेण्यात आल्याचं सांगण्यात आलंय.
मी परळीमध्ये मतदार जिथं ठेवले आहे मतदान पेट्या तिथं स्ट्रॉंग रूमची आम्ही पाहणी करायला जात असताना आम्हाला परळीतील पोलिसांनी आमच्या नगरसेवकावर लाठीचार्ज केला. त्याच्यामुळं आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेलो असतो, त्यावेळेस आम्हाला काही तक्रार त्यांनी घेतली नाही व परळीमध्ये अजितदादा पवार साहेबांच्या गटाचा शहराध्यक्ष त्यांनी एक त्याची एक क्लिप व्हायरल झाली, ती आमच्या हाती लागली आणि आम्ही ती काल व्हायरल केली. तर त्याच्यात त्यांनी स्पष्ट म्हणलेलं आहे की दीपक देशमुखच्या तुम्ही सोबत राहू नका, ते धनंजय मुंडेच्या रडारवर आहेत आणि वाल्मिकांना आता आल्या की सगळ्याला बरोबर करतेत. याचा अर्थ काय होतोय आणि हे म्हणण्याचा उद्देश काय, रडारवर म्हणजे काय, हे आम्हाला त्याची भाषा माहिती आहे. म्हणून आम्ही तिथं पोलीस स्टेशनला गेलो होतो, त्यांनी तक्रार घेतली नाही. म्हणून आम्ही आता एस पी साहेबाकडे आम्ही आलो आणि इथं निवेदन देऊन एक तक्रार आम्ही दाखल केली, त्यांना समक्ष बोलणं सुद्धा झालं.
निवेदनातून काय मागणी केली आहे आपण?
अहो का आम्ही बजरंग बाप्पानं सुद्धा आम्हाला ह्या सेन्सिटिव्ह भाग आहे म्हणून आमची आम्हाला संरक्षण द्यावं म्हणून मागणी केली होती. आणि कालच्या त्यांच्या व्हिडिओ क्लिपमुळं अतिशय भीतीदायक वातावरण झालेलं आहे की रडारवर म्हणजे धनंजय मुंडेच्या रडारवर वाल्मिक अण्णाचं नाव घेतल्यामुळं आम्हाला भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आमच्या कुटुंबाला आम्हाला संरक्षण माग मागण्यासाठी आम्ही इथं पत्र दिलंय आणि आमच्या कुठल्याही केसेस दाखल होत नाहीत, आमच्या नगरसेवकाला मारहाण होती, हे शासन कुणाच्या तरी दबावाखाली काम करते ही आम्ही तक्रार घेऊन इथे एस पी साहेबांवर चर्चा केली आणि निवेदन सुद्धा दिलं.
बीड पंचायत समिती अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या विविध वैयक्तिक लाभांच्या योजनेतील सुमारे वीस अर्ज पोर्टलवर प्रलंबित असल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. या अर्जांना वेळेत मंजुरी न मिळाल्यामुळे विहीर, फल उत्पादन लागवड तसेच शेती संबंधित योजनांचा लाभ अनेक लाभार्थ्यांना मिळाला नाही, असा आरोप संघटनेचे जिल्हा अध्यक्ष धनंजय गुंदेकर यांनी केला आहे. याच पार्श्वभूमीवर बीड तालुक्यातील संतप्त सरपंचांनी थेट पंचायत समिती गाठत बीडीओच्या टेबलावर प्रलंबित फाईल फिरकावून आपला तीव्र संताप व्यक्त केलाय. यावेळी पंचायत समिती कार्यालयात एकच गोंधळ उडालाय. दरम्यान ग्रामपंचायत आंबेसावळी येथील सदस्यांनी या संदर्भात पंचायत समितीला लेखी निवेदन दिलं असून सर्व प्रलंबित अर्ज तातडीने मंजूर करून लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळावा अशी मागणी करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय बीड प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
इथं कामं नाही व्यवस्थित झाल्यामुळे सर्व येऊन मोठ्या प्रमाणे आलेत आणि साहेबांचा तपास नाही. हे फार रिकामी खुर्चीच आहे, तरी साहेबांचा इथे तपास नाही. तुमचं काय म्हणणं आहे?
शासनाने ही प्रशासकीय दिली आणि प्रशासकीय देऊन हा गोरकोड माझा डिलीट झालेला आहे आणि कंप्लीट दीड वर्ष झाले की गाय गोट्याची फाईल एकही मस्टर घेतलेलं नाही. मग तुम्ही प्रशासकीय देता कशाला, नवीन फाईली घेता कशाला, हा माझा प्रश्न आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट काय आहे की ह्या फायलीची प्रशासकीय ह्या असताना, बीडीओची सही असताना, सगळे सही असताना हे आमचं डिलीट हाणलं कसं काय, हा माझा प्रश्न आहे.
तुमचं काय म्हणणं आहे दादा?
अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांचा राजमाळा निवासस्थानी पेण तालुक्यातील हमरापूर ग्रुप ग्रामपंचायत सदस्य युवराज सुरदास म्हात्रे यांनी अधिकृतरित्या पक्षप्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशामुळे पेण तालुक्यातील राजकीय समीकरणांमध्ये महत्त्वाची हालचाल झाल्याची मानलं जात आहे. यावेळी पेण तालुका प्रमुख तुषार मानकावळे, रोहन म्हात्रे आणि इतर प्रमुख उपस्थित होते. यावेळी आमदार महेंद्र दळवी यांनी युवराज म्हात्रे यांच्या पक्षात स्वागत करत आगामी काळात पक्ष संघटना अधिक मजबूत करण्यासाठी एकत्रितपणे काम करण्याचं आवाहन केलंय. तर युवराज म्हात्रे यांनी पक्षाने दिलेल्या जबाबदारीला प्रामाणिकपणे न्याय देण्याचा शब्द दिलाय. या पक्षप्रवेशामुळे हमरापूर परिसरात पक्षाची ताकद अधिक वाढणार असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. या बातमीचा आढावा घेतलाय पेण प्रतिनिधी किरण बांधनकर यांनी.
आमदार महेंद्र दळवी यांचा कथित व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर अलिबागमध्ये राजकीय वातावरण तापलंय. या व्हिडिओबाबत आमदार दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी यांनी तो पूर्णपणे फेक असल्याचा ठाम दावा केला. हा व्हिडिओ चेहऱ्यासकट सिद्ध करून दाखवा असे थेट आव्हान अंबादास दानवे यांना दिले आहे. या प्रकरणाचा निषेधार्थ आज संध्याकाळी अलिबागमध्ये शिवसेनेच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आलंय. रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी आणि मानसी दळवी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पाडलंय. यावेळी अंबादास दानवे यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलंय. तसेच शिवसैनिकांकडून जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवण्यात आलाय. सोशल मीडियावर राजकीय व्यक्तींची बदनामी करण्याचा प्रकार थांबवा अशी मागणी यावेळी आंदोलकांकडून करण्यात आली. एकीकडे फेक व्हिडिओचा दावा तर दुसरीकडे उग्र आंदोलन, ह्या साऱ्या घडामोडीमुळे अलिबागमधील राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधनकर यांनी.
प्रसार माध्यमातून प्रकार झाला की आमदार साहेबांच्या प्रतिमेला बदनाम करण्याचा बावळटपणा अंबादास दानवेंनी जो केला तो अतिशय चुकीचा आहे. आणि त्याच्या संदर्भात त्यांनी जी व्हिडिओ व्हायरल केली की पैसे पैशांची बंडलं काढतात आणि टे, टेबलवर ठेवतात आणि त्याच्या समोर जे चित्र दाखवलं ते आमदार साहेबांचं दाखवलं आणि त्याच्यामुळे त्याच्या निषेधार्थ, कारण हा सगळा खोटा प्रकार आहे आणि ह्या त्यासाठी ही जी व्हिडिओ ज्यांनी पाहिली त्यांनी, मी या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून हेच सांगेन की त्या व्हिडिओमध्ये जी व्यक्ती दाखवले ती पूर्ण चेहरा न दाखवता फक्त पोटापासूनचा पार्ट दाखवलेला आहे. आणि दानवेंना माझं या ठिकाणी आव्हान असेल की त्यांनी पूर्ण चेहरा हे करून दाखवावी व्हिडिओ आमदार साहेबांची, कारण त्याच्यामध्ये काहीच तथ्य नाही. टोटल ही व्हिडिओ खोटी आहे. कारण आमदार साहेबांच्या हाताचं जे घड्याळ दाखवलंय ते गोल्डन कलरच्या पट्ट्याचं आहे आणि आजपर्यंतच्या प्रवासात आमदार साहेबांनी असं कधी घड्याळ वापरलेलं नाही. हा एकच मुद्दा ह्या तपासासाठी महत्वाचा आहे, बाकीचं तर सगळंच ते खोटं आहे. या ठिकाणी मी त्यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते आणि त्या माणसाला मी सांगते की सद्बुद्धी देव परमेश्वरांनी, कारण सत्तेतले आमदार असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी त्यांना कसं बदनाम करायचं, त्यांच्या प्रवासात कसा अडथळा निर्माण करायचा, हेच त्यांचं आतापर्यंत कृत्य आहे. ज्यावेळेस सत्तेत होते हे लोक त्यावेळेस काही करता नाही आलं, आता हे असे बिनबुडाचे आरोप करून एखाद्याला कसा बदनाम करायचा एवढंच त्यांचं ध्येय आहे, बाकी काही शिल्लक राहिलेलं नाही.
होता आणि कशा
पद्धतीने हे आंदोलन करण्यात आलं?
आज सकाळी प्रसारमाध्यमांच्या आणि वाहिन्यांच्या मार्फत जे अंबादास दानवे यांनी आमचे प्रेरणास्थान आमदार महेंद्र शेठ दलवी यांच्या विरोधात पैशांची बंडलं आणि त्यांचा जो खोटा व्हिडिओ जोडण्यात आला आणि ज्याची पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते व्हायरल करण्यात आलं, त्याबद्दल पूर्ण या आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये त्यांचा निषेध शिवसेनेकांनी निषेध करण्याचं ठरवलं गेलं आणि रोहा तालुक्यामध्ये त्यांचा पुतळा जाळून निषेध करण्यात आला, मुरुड तालुक्यामध्ये त्यांचा पुतळा जाळून निषेध करण्यात आला आणि आता अलिबाग तालुक्यामध्ये त्यांचा पुतळा जाळून निषेध करण्यात आला. पूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेनेमध्ये एक संभ्रम निर्माण झाला होता की नक्की प्रकार काय आहे. त्यामुळे अंबादास दानवे हे आज कुठल्याही विधानसभेमध्ये सदस्य नाहीत किंवा विधान परिषदेमध्ये सद-, सदस्य नाही आहेत. त्यामुळे त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना कुठेतरी काहीतरी दाखवायचं आहे की मी काहीतरी करतो, म्हणूनच एक शिवसेनेचे आमदार, सत्ताधारी पक्षाचे आमदार यांना कुठेतरी जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी हा चुकीचा आणि खोटा, अ, व्हिडिओ बनवून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु आम्हाला अंबादास दानवे यांना सांगणं आहे की जोपर्यंत तुम्ही आमच्या आमदारांची माफी मागत नाही तोपर्यंत हा आंदोलन कायम आम्ही सुरू ठेवणार आहोत. आणि याच्या पुढे सुद्धा अंबादास दानवे आणि त्यांच्या बगलबच्चांनी आमच्या आमदारांवर जर टीका करण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही शिवसेना स्टाईलमध्ये त्यांना उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आता एक महत्त्वाची बातमी छत्रपती संभाजीनगर येथून. छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलीस भरतीचं प्रशिक्षण घेत असलेल्या सतरा वर्षीय सनी राजू चिलका याचा संशयास्पद मृत्यू प्रकरणाने संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या या मृत्यूबाबत आता थेट घातापाताचा संशय व्यक्त केला जात असून या प्रकरणात आम आदमी पार्टीच्या वतीने कलेक्टर कार्यालयासमोर तीव्र उपोषण आंदोलन सुरू करण्यात आलंय. सनीचे आई-वडील, आजोबा, मावशी आणि नातेवाईक स्वतः आंदोलनात सहभागी झाले असून प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला जातोय. सनी हा जालना जिल्ह्यातील रहिवासी होता. तो छत्रपती संभाजीनगरमधील टी व्ही सेंटर परिसरातील साई करिअर अकॅडमीत पोलीस भरतीचं प्रशिक्षण घेत होता. सनीच्या कुटुंबियाचा आरोप आहे की अकॅडमीचे संचालक सुरेश विठोबा नानगुडे यांनी फीच्या कारणावरून सनीला मानसिक आणि शारीरिक त्रास दिला. याच त्रासातून सनीचा घातपात करून खून करण्यात आला असावा असे दाट संशय कुटुंबियांनी व्यक्त केला आहे. मात्र पोलिसांनी योग्य चौकशी न करता या मृत्यूला अपघाती स्वरूप देण्याचा प्रयत्न केल्याचा गंभीर आरोपही कुटुंबियांकडून करण्यात येतोय. या प्रकरणात आता मृत्यूच्या वेळेवरूनही मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. पोलिसांच्या अधिकृत नोंदणीनुसार सनीचा मृत्यू दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी झाल्याचं सांगण्यात आले. मात्र कुटुंबियांनी सादर केलेल्या कॉल डिटेल रेकॉर्डनुसार दुपारी एक वाजून एकोणसाठ मिनिटे चोवीस सेकंद सनी आपल्या मावस भाऊ व्यंकटेश याच्याशी मोबाईलवर बोलत होता. त्यामुळे दीड वाजता मृत्यू दाखवणारी पोलिसांची नोंद संशयास्पद असल्याचा थेट दावा आता कुटुंबीय आणि आम आदमी पार्टीकडून केला जातोय. याच पार्श्वभूमीवर कुटुंबियांनी आणि आम आदमी पार्टीने प्रशासनासमोर चार ठोस मागण्या ठेवल्या आहेत.
साई करिअर अकॅडमी तात्काळ बंद करण्यात यावी. अकॅडमीचे संचालक आणि संबंधितावर हत्या अथवा घातपाताचे गुन्हे दाखल करण्यात यावेत. सनीच्या कुटुंबाला तात्काळ वीस लाख रुपयाची आर्थिक मदत देण्यात यावी. तसेच या संपूर्ण प्रकरणाची स्वतंत्र, निष्पक्ष आणि सखोल चौकशी करणारी समिती गठीत करण्यात यावी, या प्रमुख मागण्या आंदोलकांकडून केल्या जात आहेत. दरम्यान या प्रकरणात पोलिसांच्या भूमिकेवरही गंभीर प्रश्न उपस्थित झालेत. कुटुंबियांचा आरोप आहे की मृत्यूनंतर त्यांनी तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती, मात्र बेगमपुरा पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांनी आधी अंत्यविधी करा नंतर पाहू असा समज दिली. मात्र अंत्यविधी होऊन अद्याप गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही असा गंभीर आरोप कुटुंबियांनी केला. या प्रकरणात आम आदमी पार्टीने थेट इशाराही दिलाय. सनीला न्याय मिळेपर्यंत हा लढा थांबणार नाही असं म्हणत आरोपींना शिक्षा मिळेपर्यंत साई करिअर अकॅडमीसमोर आमरण उपोषण सुरू ठेवलं जाईल आणि याची सर्व जबाबदारी प्रशासन आणि अकॅडमीची असेल असा इशाराही देण्यात आलाय. आता खरा प्रश्न आहे की सनी चिलकाचा मृत्यू अपघात होता की घातपात? कुटुंबियांचा दावा खरा आहे की पोलिसांची नोंद? यावर प्रशासन कधी ठोस भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं news Marathi twenty four by सेवनमध्ये. आज आपण इथं बघत आहोत की एक तारखेपासून हे जे लोक आहेत ते आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत, कारण यांचा जो मुलगा होता, हे राहणारे व्यक्ती जालन्याचे आहेत, त्यांनी इथे साई करिअर अकॅडमीमध्ये त्यांच्या मुलाचं ॲडमिशन केलं. ॲडमिशन केल्याच्या नंतर तो मुलगा इथे शिकत होता. शिकत असताना त्याच्या चार्ज हॉस्टेलवर होता आणि हॉस्टेलमधून तो पोहायला बेगमपुरात गेला आणि तिकडे त्याचा मृत्यू झाला, अशी त्यांची प्राथमिक माहिती त्यांना दिली. परंतु आतापर्यंत तोंडून जाणून घेऊया.
राजू देवदास चिलका, मी जालनाचा राहणार आहे. माझा मुलगा साई अ, साई अकॅडमीमध्ये होतं शिकायला पोलीस आर्मी भरतीसाठी.
साई काय नाव आहे तिथं लिहिलं, Sai career academy.
Sai Career academy.
ते चार दिवस आठ दिवसांनी उपोषण करताय म्हणून त्यांना बोलायचे शब्द सुद्धा निघत नाहीये, त्यांचा अशक्तपणा आलेला आहे.
हा, बस मला एकदम शास.
हा, काय
माझा मुलगा तिथं पोलीस आर्मीसाठी शिकायला होता साई केरियर अकॅडमीमध्ये. पण अ, तिथं आहे ना, त्याला लय खूप त्रास देत होते. पाच हजार फी, पाच पाच हजार देणं द्यायचं होतं मी, पण त्याला टॉर्चर द्यायचं, भैया मला पाच हजार फी फी आणून दे आणि असं म्हणत होतं त्यांना. मी म्हणलं की भाई साई, मी अ, निजामाबादला होतं लग्नासाठी, मी आ- दोन दिवसात येऊन मी देणार होतं त्यांना फी, असं आहे. आणि डेड बॉडी तिथं होता अ, घाटीमध्ये, तर तेव्हा मला मी म्हणलं डेड बॉडी मी उचलत नाही, मला ब- काहीतरी तर म्हणते जगताप मंगेश सर म्हणले होते डेड बॉडी उचला म्हणे, तुम्ही घेऊन जा. आणि मी त्यांच्यावर मंगेश जगताप म्हणले त्यांना अटक करतो, गुन्हा दाखल करतो अकॅडमीवर आणि ते मुलावर, असं म्हणून मला अ, आश्वासन दिले.
मंगेश जगताप सर हे
त्याच्यानंतर मी डेड बॉडी उचललं.
मग त्यांनी गुन्हा दाखल केला की नाही?
गुन्हा दाखल नाही केलं त्यांनी, आज आजपर्यंत नाही केलं. त्याच्यासाठी आम्ही उपोषणावर बसलेलो.
अजून कोण बोलणार?
त्यांची आई आहे.
यांचं म्हणणं बोला ताई.
सन्नीला सन्नीचा मम्मीनी त्यांनी काय केले, आमच्या मुलगाला पीस साठी अर्धा पीस द्यायचा होता. मग त्यांनी काय केले, खूप त्रास दिले, पीस आणा तुझ्या बाप्पाकडे, पीस मागा. मग त्यांनी काय चार पाच दिवस आम्हाला सांगितले, आम्ही गरीब लोक आहे, किराय घरात राहते, मी भांडे घासायला जाते, त्यांनी मजूर करते. हा, माझ्या मुलगाला पीस साठी त्रास केले. मग पाच पोरं सोबत घेऊन मग पाण्यात डुबून टाकले त्यांनी. आणि मला माझ्या पोरात किती चांगलं होते. ते काय म्हणते अजून काकेवाला हे म्हातारा काय म्हणते, तुमच्यानी काय नाही होत, तुम्ही गरीब लोक आहे, काय नाही होत, तुम्ही काय करता करून घे, असं मला म्हणा लागले.
कोण म्हणाला?
आ, ते अकॅडमी वाला संचालक असं म्हणले. हा, काय आहे
साई करिअर अकॅडमीचे संचालक तुम्हाला काय म्हणतात की तुमच्याकडनं काही होते, तुम्ही काही करा.
तुम तुम हा तुम्ही गरीब आहे, तुमच्यानी काय नाही होत.
मग पोलीसवाले काही बोलले का? पोलिसाकडे तक्रार केली तर?
पोलीसवाला जगताप मंगेश काय म्हणते, दसरा झाल्यानंतर या, दिवाळी झाल्यानंतर या तुम्ही. माझं अजून दिवाळी झाल्यानंतर आले तर एक तारीखला ये, बारा तारीखला ये, असं आम्हाला चार महिन्यापासून परेशान करा लागले. मी लेकरा बाळाला घेऊन आठ दिवस एक तारीख पासून उपाशी धरले, पाणी नाही काय नाही. हा, गाठीत ते दवाखानावाला डॉक्टर ते आ लागले, ऍडमिट जा होऊन जा, ऍडमिट होऊन लेकराला कुठून साडून ऍडमिट हो मी. माझ्या म्हणणं असं आहे.
बर, आता यांना चार पासून उपोषणाला बसलेले आहेत, यांच्याकडे कोणी बघायला येत नाही आणि यांनी फार टोकाची भूमिका घेतलेली आहे. जोपर्यंत त्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत तेच उपोषण उठणार नाहीत. पर्यंत गुन्हा दाखल झाली आहे तर प्रशासन यांच्याकडे लक्ष देईल का? आज आठ दिवस झालेत हे लोक उपोषणाला बसलेले आहेत. मी माधव खिल्लारे, संभाजीनगर, कॅमेरामन प्रवीण खरात सोबत.
आजच्या बातमीपत्रात आपण येथेच थांबतो. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.